तर सिंधुदुर्गाच्या आंबोलीमध्ये एका शिक्षकानं आत्महत्या केली आहे. आनंद कदम असं या शिक्षकाचं नाव आहे. गावठाणवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे ते मुख्याध्यापक होते. आत्महत्येनंतर पोलिसांनी कदम यांनी लिहिलेली suicide नोट त्यांना सापडलेली आहे. मी टीईटी परीक्षा पास होऊ शकत नाही असा उल्लेख त्या suicide नोटमध्ये असल्याची माहिती आहे. दरम्यान ही घटना घडली तेव्हा कदम यांचे कुटुंबीय बाहेरगावी गेले होते. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले.
मित्रांनो, ही अतिशय दुःखद घटना पाहून मला अतिशय वाईट वाटलेलं आहे आणि इथून पुढे कोणी असं टोकाचं पाऊल उचलू नये म्हणून मी माझी जी भावना आहे या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. एक परीक्षा नापास झालं म्हणजे जीवनाच्या सगळ्या परीक्षा आपल्या संपल्या का? एक परीक्षा तर ह्या चालतच राहतात. ह्या परीक्षा कोणत्या आहेत? आपल्या शैक्षणिक क्वालिफिकेशन दाखवणाऱ्या परीक्षा आहेत. खरी परीक्षा तर जीवनाची परीक्षा असते आणि जीवनाच्या परीक्षेमध्ये जर यामध्ये कोणाच्या भावना दुखवण्याचा माझा अजिबात उद्देश नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, एकीकडे नोकरी लागणं हे किती कठीण आहे हे संघर्ष करणाऱ्या व्यक्तींना माहिती आहे, पण नोकरीमध्ये असलेल्या व्यक्तींना जर त्या परीक्षेचं एवढं दडपण, मानसिक ताण, टेन्शन, डिप्रेशन वाटत असेल. सामाजिक संघटना आहे, शिक्षक संघटना आहेत, ह्या देखील शासनाला निवेदन देत आहेत किंवा आम्हाला यामधून रिलॅक्सेशन मिळावं. बऱ्याचशा शिक्षकांनी तर फॉर्म देखील भरलेला आहे. आम्ही पात्रता धारण करूनच नोकरीला लागलेलो आहे, तर मग आम्ही परत परत परीक्षा कशाला द्यायच्या? दोन्ही गोष्टीचा विचार जर आपण केला तर दोन्ही गोष्टी शक्य आहेत. परीक्षा देखील पास करता येईल किंवा त्यातून तुम्हाला सुटका किंवा रिलॅक्सेशन पाहिजे असेल तर त्यासाठी मार्ग काढता येईल. मित्रांनो, व्हिडिओ तर बघितलाच असेल. एका ठिकाणी अनेक अभियोग्यता धारक आहेत, अनेक विद्यार्थी टीईटीची परीक्षा देऊन TITची तयारी करत आहेत आणि शिक्षक होण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत आहेत, संघर्ष करत आहेत, दिवस रात्र अभ्यास करत आहेत, अभ्यासिका जॉईन केलेली आहे, कोणी क्लासेस जॉईन केले आहे, कोणी घरी बसून अभ्यास करते, कोणी पार्ट टाइम जॉब करून अभ्यास करत आहे. आणि दुसरीकडे मात्र अनेक आपले जे सिनियर्स आहेत, जे सेवा अंतर्गत व्यक्ती आहेत, जे आज रोजी शिक्षक म्हणून रुजू आहेत, परंतु सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर देखील एक टेन्शन टाकलेलं आहे, ते म्हणजे ही TETची परीक्षा पास करायचं. मित्रांनो, मी मागच्याच काही व्हिडिओमध्ये आपणास विनंती केली होती की अशी टोकाचे पावलं उचलू नका.
कारण जीवन हे अमूल्य आहे, जीवन हे पुन्हा नाही आहे. परीक्षा येतात जातात, तुम्ही पास होता, होऊ शकता, त्याच्यामध्ये टेन्शन घेण्याची गोष्ट नव्हती आणि घेऊही नका. मी पहिल्यापासूनच ज्या दिवशीपासून चॅनल सुरू केलेलं आहे तेव्हापासून मी सर्वांना सांगण्याचा हाच प्रयत्न करत आहे की it's not so much difficult as whatever we are thinking about that. म्हणजे हे एवढं कठीण नाही आहे जे आपण त्याच्याबद्दल विचार करतो. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जीवनात कठीण दिसतात, वाटतात, दाखवल्या जातात, म्हणून घाबरून जायचं आणि असं टोकाचं पाऊल उचलायचं आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला, आपल्या लेकरा बाळांना असं वाऱ्यावर सोडायचं हे मात्र खूप दुःखदायक आहे. याने तुमच्या जीवनाचा शेवट होईल, परंतु तुमच्यावर अवलंबून असलेलं ते घर, ती परिवार, ती पत्नी, तो मुलगा, ते आई वडील, त्यांचं कोण बघणार आहे? म्हणजे थोडंसं हर्टिंग होणार आहे, परंतु माणसाने संघर्ष करायला शिकायला पाहिजे. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, आशा सोडू नका. परीक्षा काही एवढी डिफिकल्ट नाही आहे आणि वाटत असेल तर आपल्या समाजामध्ये अनेक लोक आहेत ना, अनेक चांगले चांगले शिक्षक आहेत, जे मोठे मोठे शिक्षक आहेत, जे आपल्याला ह्या सगळ्या संकल्पना सहज समजावून सांगू शकतात. परीक्षेमध्ये काय विचारलं जाणार आहे हे थोडंसं समजून घ्यायचं आहे आणि त्या संदर्भात आपल्याला विचार करून परीक्षा द्यायची आहे. एक परीक्षा नापास झालं म्हणजे जीवनाच्या सगळ्या परीक्षा आपल्या संपल्या का? एक परीक्षा तर ह्या चालतच राहतात. ह्या परीक्षा कोणत्या आहेत? आपल्या शैक्षणिक क्वालिफिकेशन दाखवणाऱ्या परीक्षा आहेत. खरी परीक्षा तर जीवनाची परीक्षा असते आणि जीवनाच्या परीक्षेमध्ये जर आपण फेल जर झालो तर मग हे जीवन काय आपल्याला पुन्हा पुन्हा मिळणार आहे का? जशा परीक्षा तुम्हाला पुन्हा पुन्हा देता येतील. मित्रांनो, ही अतिशय दुःखद घटना पाहून मला अतिशय वाईट वाटलेलं आहे आणि इथून पुढे कोणी असं टोकाचं पाऊल उचलू नये म्हणून मी माझी जी भावना आहे या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. यामध्ये कोणाच्या भावना दुखवण्याचा माझा अजिबात उद्देश नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे मित्रांनो की तुम्ही सेवा अंतर्गत शिक्षक असाल किंवा तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर ह्या परीक्षा आहेतच, परीक्षा द्यायच्या आहेत, आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्याच्यासाठी एवढं काही कठीण नाही आहे. थोडंसं समजून घेऊन जर आपण त्याला सामोरं गेलो तर आपण यातून सहजपणे परीक्षा देऊ शकतो, पास होऊ शकतो आणि आपलं स्वप्न साकार करू शकतो. एकीकडे नोकरी लागणं हे किती कठीण आहे हे संघर्ष करणाऱ्या व्यक्तींना माहिती आहे, पण नोकरीमध्ये असलेल्या व्यक्तींना जर त्या परीक्षेचं एवढं दडपण, मानसिक ताण, टेन्शन, डिप्रेशन वाटत असेल आणि त्यातूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम लास्ट स्टेपला जाण्याचा विचार डोक्यात येणे आणि तशी कृती करणे ही अतिशय भयावह परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. म्हणून शिक्षक बंधूंनो, भगिनींनो, असं टोकाचं पाऊल उचलू नका. परीक्षा देता येतात, त्यासाठी शासन दरबारी अनेक अर्जही आपण करू शकतो. बऱ्याचशा राजकीय संघटना सकारात्मक आहेत की जे सेवेमध्ये शिक्षक बांधव आहेत त्यांच्यावर हे शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्याचं जे काही कोर्टाचं दडपण आहे, आदेश आहे, यामध्ये काहीतरी पर्याय काढता येईल अशा पद्धतीने देखील एक विचार सुरू आहे. बऱ्याचशा सामाजिक संघटना आहे, शिक्षक संघटना आहेत, ह्या देखील शासनाला निवेदन देत आहेत किंवा आम्हाला यामधून रिलॅक्सेशन मिळावं. बऱ्याचशा शिक्षकांनी तर फॉर्म देखील भरलेला आहे, त्यांना माहीत आहे की आम्ही पात्रता धारण करूनच नोकरीला लागलेलो आहे, तर मग आम्ही परत परत परीक्षा कशाला द्यायच्या. त्यांचं देखील एका दृष्टीने बरोबर आहे. कालांतराने नियम चेंज होत जातात, मग आता अर्ध वय पार केलेले आहे, बरीचशी सर्व्हिस केलेली आहे आणि मग आता पुन्हा परीक्षा द्यायची. आम्ही त्या मेंटॅलिटीमध्ये नाही आहे, आम्ही स्पर्धेच्या खूप दूर आलेलो आहोत, अशी एक मनामध्ये भावना आणि कुठेतरी भीती निर्माण होते, ज्याला न्यूनगंड देखील म्हटलं जाऊ शकते. पण मित्रांनो, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय मार्ग काढायचा त्या संदर्भात असं सर्वांनी शासनाला बोललं पाहिजे आणि त्या संदर्भातून एक मार्ग काढला पाहिजे. आणि जर समजा नाहीच निघाला मार्ग, परीक्षा द्यायचीच आहे, तर मग परीक्षेची काठिण्य पातळी देखील कुठेतरी कमी करता येईल अशा संदर्भात शासन विचार करेल. आणि तुमची जी परीक्षा पास होण्याची जी भीती आहे, नापास होण्याची जी भीती आहे, हे देखील त्यामधून दूर होऊ शकते. म्हणून सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की परीक्षा पात्र होऊन शिक्षक झाले तर आपली पात्रता पुन्हा एकदा आपण सिद्ध करू शकतो, अशा सकारात्मक मानसिकतेमध्येही बरेचसे शिक्षक बांधव आहेत जे आज रोजी सेवेमध्ये रुजू आहेत. त्यांचंही म्हणणं आहे की बा ठीक आहे, परीक्षा दिली तर त्यामुळे आपलं तेवढंच अपडेट होते, नॉलेज अपडेट राहते, स्पर्धा परीक्षेची थोडीशी आपल्याला त्याच्यातून जाणीव निर्माण होते आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील स्पर्धेचं वातावरण निर्माण करण्यासाठी शिक्षकांमध्ये प्रेरणा निर्माण होईल. ह्या दोन्ही गोष्टीचा विचार जर आपण केला तर दोन्ही गोष्टी शक्य आहेत. परीक्षा देखील पास करता येईल किंवा त्यातून तुम्हाला सुटका किंवा रिलॅक्सेशन पाहिजे असेल तर त्यासाठी मार्ग काढता येईल. पण हा तिसरा मधातला मार्ग जो की सगळ्यात सोपा वाटतो, पण ज्याच्यामुळे आपल्या जीवनात हे जे जीवन आहे हे पुन्हा पुन्हा मिळणार आहे का?
जीवन एकदाच मिळते ना, त्याच्यामुळे. आणि आपण आपलं जीवन संपवलं म्हणजे काय की आपण त्यातून मोकळे झालो असं आहे का? उलट आपल्या जाण्यामुळे आपल्यावर अवलंबून असणारे जे काही लोक आहेत ना, त्यांना आपण खूपच वाऱ्यावर सोडल्यासारखी परिस्थिती निर्माण करून देणं म्हणजे हे खूप मोठं पाप आहे मित्रांनो. अशा गोष्टी कोणीही करू नका. सामाजिक संवेदनशीलता जपून आपण एकमेकांना या ठिकाणी सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एकमेकांना सहारा दिला पाहिजे. परीक्षेची भीती प्रत्येकाला असते. 10व्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यालाही परीक्षेची भीती असते. MPSCचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला देखील त्या परीक्षेची भीती असते, कारण त्याला माहिती आहे की माझं सगळं करिअर या परीक्षेवर आहे. पण करिअर म्हणजे जीवन आहे का? करिअर म्हणजे जीवन आहे का? नोकरी लागली म्हणजेच आपण जिवंत राहतो का? नोकरी न लागता देखील आपण बरेचसे असे मार्ग आहेत ज्याच्यामधून इमानदारीने, स्वाभिमानाने स्वतःच्या पायावर उभं राहून चार पैसे कमावून स्वाभिमानाने जीवन जगू शकतो. मग ह्या गोष्टी देखील आपण थोड्या लक्षात ठेवल्या तर हा एवढा मोठा ताण आहे तो कुठेतरी कमी करता येईल असं मला वाटते. त्यामुळे मित्रांनो, बंधूंनो, भगिनींनो, कुणीही अशा इतक्या टोकाच्या निर्णयापर्यंत जाऊ नका, एवढा तणाव घेऊ नका. आणि तुम्हाला जर कधी तणाव वाटतच असेल तर अशा आपल्या चॅनलवर काही व्हिडिओज बघत जा, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सहज सांगतो, नेहमी सांगतो की it's not difficult, सोपं आहे, करू शकतो, थोडं लॉजिकली विचार करून बघूया, मानसशास्त्र थोडंसं वाचायचं आहे, इंग्रजी आहे, मराठी आहे, सगळं आपलं नेहमीच असते. गणित विज्ञान काही एवढं हार्ड लेवलवर नाही नेत मित्रांनो. बऱ्याचशा क्लासेसमधून अशी भीती निर्माण केली जाते की TETचा पासिंग रेट 3% आहे, म्हणजे फक्त 3% लोक TET परीक्षा पास झालेले आहेत आणि इतके 97% लोक ती परीक्षा फेल झालेले, म्हणजे TET खूप डिफिकल्ट आहे. असेल हे डिफिकल्ट नाही आहे डिफिकल्ट. आपण सगळे, आता मी पास केलेली आहे परीक्षा, म्हणजे मी काय खूप मोठी अचीव केलेली आहे असं म्हणत नाही बरं का मित्रांनो. बघा, भावना समजून घ्या. TET कोणीही पास करू शकतंय, तुम्ही त्याला एवढं जीव घेण्या इतकं कठीण कार्य समजून घेऊ नका. TET परीक्षा पास व्हायची आहे, करायची आहे, थोडासा अभ्यास करायची तयारी ठेवायची आहे, होते सगळं. पण असे निर्णय घेऊन स्वतःच्या जीवनाची आणि परिवाराची हानी करू नका मित्रांनो. एवढ्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि कुठे काही डिफिकल्ट वाटलं तर या व्हिडिओवर या, आपण त्याच्यातून मार्ग काढू आणि परीक्षेला सहज सोपं बनवू आणि सर्व मिळून एकत्र येऊन अभ्यास करू आणि परीक्षा पास होऊ.
शिक्षक हा स्वतःला सावरू शकला पाहिजे, तेव्हाच तो आपल्या नवीन पिढ्यांना सावरू शकेल. त्यामुळे खंबीर व्हा, कॉन्फिडंट राहा, आत्मविश्वास बाळगा आणि तुम्ही सहज परीक्षा पास होऊ शकता. मित्रांनो, माझ्यावर विश्वास ठेवा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी एवढंच बोलणार आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी बस एवढं सांगण्याकरिता आहे की खचून जाऊ नका, सगळे मिळून प्रयत्न करू आणि यश खेचून आणू. धन्यवाद.